समद सय्यद विरुद्ध सुमित बर्गे.
सोबत मोबाईल सोडा आणि मैदान जोडा या चळवळीचे प्रणेते माननीय हरनवळ सर यांना विनंती आहे. राजकीय क्षेत्रासोबतच शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा उत्तुंग भरारी घेणारं व्यक्तिमत्व म्हणजे श्रीमंतजी ढोले साहेब यांना विनंती आहे की आपण आखाड्यामध्ये यायचं आणि आखाड्याची शोभा वाढवायची आहे.
जय भवानीगड विकास प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष श्रीमंत ढोले सर, आप आए बाहर आए, सो welcome welcome welcome. Gurukul Vidya Mandir गोखळीचे संस्थापक अध्यक्ष, जय भवानीगड विकास प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्षांचा सन्मान करणार आहेत आखाड्यावरती. याच देही याची डोळा तोची हा सुंदर मर्दानी सोहळा, मर्दानी सोहळ्यामध्ये हा सन्मान होतोय. शाहिद मुलाने हात वरती कर रे. भिगवणचं पोरग संपलेल्या कुस्तीमध्ये चांगली कुस्ती करून विजय झालं. शाहिद मुलानी आणि श्रीमंत ढोले सरांचा सन्मान आखाड्यावरती संपन्न होतोय. कुस्ती मैदानसाठी यमगार साहेब उपस्थित आहे, त्यांचं हे सहर्ष स्वागत आहे. बागा वस्ताद उपस्थित आहेत, त्यांचं हे कुस्ती मैदानच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. या इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष हनुमंत आबा कोकाटे या मैदानासाठी उपस्थित आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे. कुस्ती मैदानासाठी करमाळा तालुक्याचे युवा नेते, युवा नेतृत्व पैलवान पृथ्वीराज भैया पाटील, आमदार महाराज चॅम्पियन नारायणाबा पाटील यांचे सुपुत्र पैलवान पृथ्वीराज भैया पाटील या मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत. सरपंच सुहास गुटे त्यांना आखाड्यावरती घेऊन येत आहेत. बाळासाहेब चितळकर चेअरमन, अध्यक्ष बाळासाहेब हरनावळ गुरुजी त्यांना आखाड्यावरती घेऊन जाते. पृथ्वीराज भैया पाटील हात वरती करा जरा पृथ्वीराज भैया. गंगावेश तालीम कोल्हापूर, प्रसिद्ध पैलवान पृथ्वीराज भैया पाटील यांचं आगमन झालेलं आहे. सुजय कोकाटे हात वरती करा, आलाय का सुजय कोकाटे? आणि सुमित जाधव, सुमित जाधव ना तो, सुजय कोकाटे आलेला आहे. सुमित जाधव पहिला पुकार. आणि आखाड्यावरती आता पंचांमध्ये फेरबदल होईल. आली की हो हो.
पृथ्वीराज भैया पाटील यांचा सन्मान आखाड्यावरती अध्यक्षांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे. आता आखाड्यातील पंचांनी अतिशय चोखरित्या काम केलेलं आहे, निपक्षपातीपणाने काम केलेलं आहे. आता पंच म्हणून दादा मारकर, आप्पा संतोष.
आखाड्याची शोभा वाढवण्यासाठी या ठिकाणी खास माळशिरसवरून आलेले विजयजी खरात पैलवान सोबत पैलवान बारीकराव शिंदे तसेच पैलवान दादासाहेब शिंदे यांना विनंती की आपण आखाड्यामध्ये यावा आणि आखाड्याची शोभा वाढवावी.
हा, राघव पारेकर यांच्याकडून पैलवानसाठी 100 रुपयाचं बक्षीस. या गावचा पैलवान आहे संतोष भोंग पैलवान, कैलास चितळकर, समाधान मारकड आणि आप्पा वाघमोडे आणि पृथ्वीराज भैया पाटील यांचा सन्मान आखाड्यावरती संपन्न होतोय. गांधी टोपी, शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान झालेला आहे. आप्पा लोखंडे जेऊर, आपण पंच म्हणून आखाड्यावरती यायचं आहे.
कैलास कदम विरुद्ध ओंकार बनकर.
कैलास चितळकर पंच म्हणून आखाड्यावरती या. समाधान मारकड पंच म्हणून आखाड्यावरती या. आप्पा वाघमोडे पंच म्हणून आखाड्यावरती या आणि दादा मारकड पंच म्हणून आखाड्यावरती या. सुमित जाधव आलाय का? पहिला पुकार.
नागराज पवार विरुद्ध साहिल सोनवणे.
एक मिनिट. सार्थक फडतरे पैलवान या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. आणि त्याचबरोबर महादेव शिंदे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे.
माऊली वाघमोडे
पैलवान हेमंत फडतरे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे.
ओम देवकर.
कुस्ती लागते समोर, नोंद घ्या. हो हो, एक ॲटम बॉम्ब विजय झाला.
ओम बोडके विरुद्ध शिवराज देवकर.
ओम बोडके हातवरकर, शिवराज हातवरकर, पलीकड कुस्ती चालू करा. 500 रुपयाची कुस्ती लागते, 500. कुस्तीच्या संख्येवर आणि पंचाच्या संख्येवर नियंत्रण असू द्या. इथं सोडणारे, कुस्त्या सोडणारे, आत पैलवान सोडणारे, आतली कुस्ती झाल्याशिवाय दुसरी कुस्ती सोडू नका, विनंती आहे.
गुरुकुल केसरी स्पर्धा 2025 या वर्षी अतिशय देखणं नियोजन या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि या नियोजनाच्या संदर्भात या आखाड्याची शोभा वाढवण्यासाठी महादेवजी व्यवहारे पैलवान सोबत पैलवान संजय व्यवहारे व पैलवान नागनाथ केकान वस्ताद यांना विनंती आहे, आपण आखाड्यामध्ये यावं आणि आखाड्याची शोभा वाढवावी.
हो.
पैलवान सगळे या बाजूचे बाजूला सरका. कपडे काढून आले, रांगेत उभं राहायचं आहे. आपल्या आपल्या जोड्या करून उभं राहायचं. एका लाईनीत उभं राहा, एका लाईनीत. एका लाईनीमध्ये सगळे पैलवान कपडे काढून आले. ए काळावाग, ए कोण आहे, याला घ्या पलीकड, पलीकड घ्या. एका लाईनीत सगळे उभा राहा पैलवान, आपल्या आपल्या जोड्या करून. आणि पलीकड, हा पलीकडल्या बाजूला जे पैलवान आहेत पुढे जादा जाऊ नका, विनंती. पंचांची यादी काय इकडं, पंचांची यादी. दादा मारकाड पंच म्हणून चला, आप्पा पैलवान पंच म्हणून चला, संतोष भोग, त्यानंतर कैलास चितळकर, समाधान मारकड आणि आप्पा वाघमोडे पंच म्हणून आत या. दादा पाटील आणि सागर मारकड आपण देखील आत यायचा आहे.
तुषार
कुस्ती लागते समोर.
तुषार मजगुंडे विरुद्ध कृष्णा सोनार.
तुषार हात वर कर, कृष्णा हात वर करायचा आहे. चालू करा कुस्ती. 300 रुपयाची आहे रक्कम, रुपये 300. हो हो वा.
माऊली होलगे विरुद्ध शिवाजी येळे.
माऊली हात वर कर, शिवाजी. चालू करा. कुस्तीच्या संख्येवर नियंत्रण आहे का बघा. 6 कुस्ती आणि 6 पंच. महाराष्ट्र चॅम्पियन पलीकडल्या बाजूला पाठीमाग हात घेतलेले राजू पारेकर. कुस्तीकड तुमचं लक्ष आहे, शबास आहे. लक्षावरती लक्ष आणि कुस्तीवरती लक्ष. तिथं आपला तुपला बघितलं जात नाही. आपण न्यायदान करण्यासाठी उभा आहे, कोणावरती अन्याय होणार नाही याची जबाबदारी तुमच्यावरती आहे. शबास शबास शबास. बला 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 बला.
सैराट चित्रपटाचे खऱ्या अर्थाने दिग्दर्शक वस्ताद नागनाथ केकान शेलगाव या ठिकाणी आखाड्याला विजिट देत आहेत केकान वस्ताद.
नागनाथ वा, दिसतात का सर्वांना? सर्वांना दिसतात का केकान वस्ताद? हात तर वरती करा जरा. वा, सैराट चित्रपट फेम आहे ते. नागराज पवारला लक्ष्मण क्षीरसागर यांच्याकडून 100 रुपये.
सागर मारकर जरा हात वरती करा. जागतिक कुस्ती स्पर्धा झाली, भारतानं सहभाग घेतला तर भारताच्या टीम कडून सगळ्यात कमी वयामध्ये कुस्ती प्रशिक्षक म्हणून या सागर मारकडची नियुक्ती झाली भारत देशातून पहिल्यांदा. जरा त्याच्यासाठी टाळ्या करा सागर मारकडसाठी. असा सागर मारकडचा सन्मान आखाड्यावर होतोय. आणि कुस्ती लागते, कुस्ती पुकारा.
विनायक दगडे विरुद्ध गणेश मासाळ, 500 रुपये.
नागराज पवारला तुकाराम करे यांच्याकडून 100 रुपये. दादा मार्कड आले का पंच म्हणून? आलेत का? हा, चला. तेजस चितळकर पंच म्हणून आज चला. संतोष भोंग आले का पंच म्हणून? शबास आहे, वा. सागर कुठे गेला? सागर, सागर मार्कड जरा थोडा आत या. सागर मार्कड, हो, चप्पल काढून आत चला. या पैलवानला, या NS कुस्ती कोचला आत का बोलवलं? कुस्ती करत असताना एक हलगेवाले, होय, थांबा थोडा. ए वेस्ट इंडिजचा हिरो अलीकडचा. कुस्ती करत असताना एक कुस्ती झाल्यानंतर दुसऱ्या कुस्तीचा नंबर येईपर्यंत या सागर मारकडच्या हातामध्ये स्वामी विवेकानंदाचं पुस्तक असायचं. सागर हातवरकर. Swami Vivekananda, according to Swami Vivekananda, when money is lost, nothing is lost. When body is lost, something is lost. But when character is lost, everything is lost. असे स्वामी विवेकानंद सांगायचे. आणि त्यांचं चरित्र कोणी अभ्यासला असेल तर ह्या सागरनं अभ्यासलाय. दत्तू क्षीरसागर यांच्याकडून नागराज पवारला 100 रुपये. धन्यवाद सागर मारकड.
स्वप्नील भोसले विरुद्ध रोहन हाके, 500 रुपये.
हा, रोहन हाके हातवरकर, स्वप्नील हातवरकर, पलीकड चालू करा कुस्ती. मैदानला अजून शिस्त आलेलं नाही. आप्पा वाघमोडे वस्तात आपण पंच म्हणून चला. आप्पा वाघमोडे वस्तात कुठल्या गावचे आहेत ते? तांबे पाटी या घेऊ. तांबे पाटीचे वाघमोडे वस्तात आज चला पंच म्हणून.
महेश शेठ सोनार उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे.
फिट इंडिया तभी तो हिट इंडिया.
हो.
अगर इंडिया का तरुण फिट होगा तभी तो अपनी इंडिया हिट होगा.
शाबास.
या सौजन्याने खऱ्या अर्थाने प्रेरित असणारे जेऊर ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच माननीय पृथ्वीराज भैया पाटील यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
वा. शाबास. शाबास. एक तुफानी पैलवान पृथ्वीराज भैया पाटील.
सोबत
हा.
ओंकार जगदाळे विरुद्ध आसाकब सय्यद.
जगदाळे कोण आहे? हात वर कर. सय्यद हात वर कर.
500.
चालू करा कुस्ती 300 रुपयाची.
मुंबई मेट्रो प्रकल्प अधिकारी माननीय दिलीपजी काशी साहेब यांना विनंती आहे, आपण आखाड्यामध्ये यायचं आहे. सोबत शिवाजी अण्णा हेगडे यांना विनंती की आपण आखाड्यामध्ये यायचं आणि आखाड्याची शोभा वाढवायची आहे.
पाहुणे येत आहे, नावं घ्या सर.
खास माळशिरसवरून आलेले एकेकाळचे सर्वात गाजलेले मल्ल विजयजी खरात साहेब सोबत बारीकरावजी शिंदे यांनाही विनंती आहे, आपण आखाड्यामध्ये यायचं आहे.
आता बोललेल्या पाहुण्यांची नावं घ्या या दोघांची.
समर्थ शिंदे विरुद्ध अल्ताफ जामदार, 500 रुपये इनाम.
शिंदे. हा, चालू करा कुस्ती. 6 कुस्त्याच्या वरती कुस्त्या लावू नका. 6 पंच आणि 6 कुस्त्या.
ॲग्रिकॉस सबका बॉस, बीएससी ॲग्री अधिकारी, मेट्रो प्रकल्प अधिकारी माननीय दिलीपजी काशी साहेब आखाड्यावरती फिरताना दिसताय.
हो वा. होत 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 होत. तेवढाच कात्री मारायची आणि हलगी बंद करायची. पाहुण्यांचं आगमन होत आहे आणि त्यांचा सन्मान केला जातो. पैलवान बाळासाहेब चिताळकर चेअरमन यांच्या शुभहस्ते उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार केला जातोय.
तोफिक जामदार विरुद्ध यशराज चोरमले, 500 रुपये इनाम.
चोरमले हातवरकर, जामदार हातवरकर, 500 रुपयाची कुस्ती लागते. झाली कुस्ती अलीकडची. अलीकडची कुस्ती निकाली झाली आणि इथली गर्दी जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत मैदानाला शिस्त येणार नाही. ही पोरं जरा पलीकड सारा सगळे. बोला. राजू कसरे शिरसवडीकर पंच म्हणून आपण मैदानात यायचं आहे. राजू कचरे शिरसवडीकर, चला बोला.
सचिन वाघमोडे विरुद्ध प्रवीण तरंगे, 500 रुपये माझी कुस्ती.
वाघमोडे हातवरकर, तरंगे बलवान हातवरती करायचा आहे. 500 रुपयाची कुस्ती चालू होते.
आबासाहेब मारकड गोतमंडीचे उपस्थित आहेत, आपलं स्वागत आहे. गोविंद निकम कुस्ती कोच हजर आहेत, त्यांचे स्वागत आहे. रामचंद्र जाधव पैलवान विहाळी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. अण्णा नायकोडे कंदरचे कुस्ती कोच उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. चिठ्ठी घेऊन ये, चल चल चिठ्ठी आण. किती रुपये कुस्ती आहे? तुझं नाव सांग. पृथ्वीराज थिटे. हा, 500 एक नंबर बघा. पलीकड कुस्ती आत घ्या. लक्षावरती लक्ष, कुस्तीवरती लक्ष. शबास आहे. हो हा, अंदर चलिए. पंचाने मान्य करायचा आहे, स्वतः निर्णय घ्यायचा नाही. हर्षल मारकड आणि पृथ्वीराज तकी. तकीक आलाय. हर्षल मारकड येतोय का? 500 रुपयाची एक नंबरची कुस्ती आहे. हर्षल मारकड, हर्षल मारकड, दुसरा पुकार.